नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. 5,000ची लाच घेतल्याप्रकरणी इचलकरंजीचे तलाठी अमोल जाधव याला अटक. बक्षीसपत्राने दिलेली मिळकतीचे 7/12 पत्रकी नाव नोंद करण्याच्या बदल्यात 4,000 रुपयांची लाच घेणाऱ्या इचलकरंजीच्या तलाट्यास लाचलुचपत विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. अमोल आनंदा जाधव, वय 39, राहणार शहापूर, मूळ राहणार कोरवी गल्ली, आगर रोड, शिरोळ असे लाचलुचपत विभागाच्या पथकाने पकडलेल्या तलाट्याचे नाव आहे. ही कारवाई रात्री 7:30 वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. या कारवाईमुळे महसूल विभागात खळबळ उडाली आहे. इचलकरंजी येथील मिळकत तक्रारदार यांनी रजिस्टर बक्षीसपत्राने 2019मध्ये नातेवाईकांना दिलेली आहे. सदर मिळकतीचे 7/12 पत्रकी नाव नोंद करण्याच्या बदल्यात तलाठी जाधव याने तक्रारदाराकडे 5,000 रुपयांची लाच मागितली. त्यानंतर तक्रारदार यांनी लाचलुचपत विभागाकडे तक्रार केली. तलाठी जाधव यास 5,000पैकी 4,000ची लाच घेताना लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडले. या प्रकरणी तलाठी जाधव याच्या विरोधात इचलकरंजी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक सरदार नाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीमती आसमा मुल्ला, प्रकाश भंडारे, अजय चव्हाण, सुधीर पाटील, सचिन पाटील, संदीप पवार, विष्णू गुरव, सूरज अपराध आदींच्या पथकाने केली.
प्रतिबंधक विभाग कोल्हापूर युनिटमार्फत इचलकरंजी येथे एक कारवाई करण्यात आली. सदर कारवाईची पार्श्वभूमी अशी आहे, तक्रारदार याच्या नातेवाईकांची इचलकरंजीमध्ये येथील लंगोटीमळा येथे असलेली 900 स्क्वेअर फुटाची बांधकाम असलेली जागा वडिलांच्या कडून मुलग्याला बक्षीसपत्राद्वारे 7/12वरती नोंद करावयाची होती. परंतु सदर ठिकाणी असलेले तलाठी नामे अमोल आनंद जाधव यांनी सदरची मालमत्ता जर नावे करावयाची असल्यास तुम्हाला 5,000 रुपये द्यावे लागेल तरच सदरची नोंद होईल असे तक्रारदारास कळवल्याने त्यांनी आमच्याशी संपर्क साधून सदरी तक्रार नोंदवली. आज रोजी सदर तक्रारीच्या अनुषंगाने पडताळणी करण्यात आली आणि पडताळणीमध्ये त्यांनी लाचेची मागणी करून सदरची रक्कम 4,000 रुपये स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आला असून सदरची कारवाई गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. तरी मी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना असं आवाहन करतो की आपल्याकडे कायदेशीर फी व्यतिरिक्त कोणताही लोकसेवक आपल्याकडे लाचेची मागणी करत असल्यास आपण माझ्याशी संपर्क साधावा. माझा संपर्क क्रमांक आहे 9673506555. धन्यवाद.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.